दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
या धनगरांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. शिंदे सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
आदिवासी एकजुटीचा आदिवासी एकजुटीचा.
विजय असो. विजय असो.
नमस्कार. धनगर आरक्षणाचा मुद्दा अतिशय तापला असून या धनगर आरक्षणासाठी खारगे समिती स्थापन केल्यानंतरून आता सर्वच आदिवासी संघटना याच्या विरोधात उभ्या झालेल्या आहेत. आपल्यासोबत आदिवासी नेते लकीभाऊ जाधव आहेत. काय सांगाल या समितीबद्दल आरक्षणाच्या?
आज आपण बघतोय वर्षानुवर्ष धनगर आदिवासी संघर्ष सुरू केलेला आहे ह्या सरकारने जाणून बुजून राजकारण करण्यासाठी. 2 दिवसापूर्वी धनगड आणि धनगर हे एकच आहे असा GR काढण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या नेतृत्वाखाली कमिटी स्थापन करण्यात आली. ती कमिटी आदिवासींसाठी धोकादायक आहे, आदिवासींचा बळी घेणार आहे, आदिवासींवरती अन्यायकारक आहे, त्यामुळं ती समिती तात्काळ बरखास्त करावी यासाठी दिनांक 19 सप्टेंबर रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात येणार आहे. आणि दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी विधानभवन मुंबई येथे राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष माननीय नामदार नरहरी झिरवाळ साहेब, आदिवासी हृदय सम्राट माननीय नामदार मधुकरराव पिचड साहेब, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित साहेब, वसंत पुरके साहेब माजी मंत्री, पद्माकर वळवी साहेब माजी मंत्री, या सर्व आदिवासी नेत्यांच्या उपस्थितीत आणि आजी माजी आमदार, खासदार, संघटना, आदिवासी संघटना, सर्व पक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी यांची एक बैठक आयोजित केली आहे. त्या बैठकीमध्ये आदिवासी समाजाची दिशा ठरवली जाणार आहे. आणि जर राज्य शासनाने या मिंदे फसून अजितदादांनी आदिवासींवरती घाळा घालणारा जो निर्णय GR जर काढला तर आदिवासी भागातून जाणारं मुंबई मराठवाड्याला जे जाणारं पाणी आहे ते रात्रीतून आम्ही त्या नळकांड्या फोडून बंद करून टाकू आणि आदिवासी भागातले रस्ते आणि लोहमार्ग तात्काळ आम्ही उखडून फेकून बंद करून टाकू. आणि आदिवासी समाजाचे 25 आरक्षित आमदार आहेत ते एकही त्या मिंदे फसून अजितदादाच्या विचारधारेचा निवडून देणार नाही. त्याचसोबत इतर जागांवरतीही जिथं आदिवासींच्या मतांवरती इतर समाजाचे आमदार निवडून येतात तिथंही आम्ही अजितदादा फडणवीस फसवणीस मिंदे यांच्या उमेदवाराला निवडून येऊन देणार नाही. असे 60 आमदार आदिवासी समाज निवडून देऊ शकतो एवढी आदिवासी समाजाची मतदान संख्या आहे. आणि 60 ची 60 आमदार या मिंदे फसवणूक अजितदादाच्या विचारधारेचा, त्यांच्या पक्षाचा कार्यकर्त्याचा कोणालाही आम्ही निवडून देणार नाही आणि आदिवासी विचारधारेचा आम्ही आमदार निवडून देऊ हे तुम्हाला सांगतो. आणि आदिवासी भागात त्यांना कोणालाही फिरू दिलं जाणार नाही. जर मिंदे फसून अजितदादाच्या गाड्या फिरला इलेक्शनमध्ये आदिवासी समाज त्या गाड्या बिड्या फोडून टाकतील, त्या कार्यकर्त्यांना तुडवतील.
आणि पंढरपूरमध्ये एका कार्यक्रमामध्ये मेंगाळे यांनी एक वक्तव्य केलं होतं, त्याबद्दल काय सांगा?
जे पंढरपूरमध्ये एक धनगरांचं एक मेंढरू चिरकलं की धनगरांची वाकडं तर नदीवर लाकडं. अरे त्या भाडकावाला माझं एकच सांगणं आहे, खऱ्या आदिवासींची वाकडं तर तुमचेच नदीवरती लाकडं, आणि त्याचसोबत तुम्ही भिकारड्यानो आमची अवकात काढण्याचा प्रयत्न करतात. तुमची अवकात काय ती आम्हाला कळली. मग आम्ही या देशाचे खरे मूळ मालक आहे, या देशाचे मालक आहेत आम्ही, या मातेचे भूमिपुत्र आहेत. तुम्ही बाहेरून आलेले भिकारडे आहेत ती, आणि वरून आमच्या ताटातला खाण्याचा प्रयत्न करतात. परंतु या आरक्षणाच्या नावाखाली तुम्ही जर आमच्याकडे भीक मागत असाल तर तुम्हाला कदापि आम्ही भीक देणार नाही. तुमच्याला आमच्या पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही भिकारड्यांनो. आमच्याकडे आरक्षणाची भीक मागतात, लाज वाटत नाही तुम्हाला गोरगरीब आदिवासींवरती अन्याय करायचा आणि आदिवासी लायकी काढायचा भाडव्यांनो. आणि याचे परिणाम तुम्हाला भोगावं लागणार नाही. तुमच्या बापाची जर अवलाद असेल ना, तुम्ही आरक्षण घेऊन दाखवा. आम्ही पण आमच्या आद्यकरण राघोजी भांगरे, राया ठाकर, देवाजीराव त्यांच्या क्रांतिकारकांच्या विचारधारेचे वारस आहेत. मरण येईल पण तुम्हाला कधीही आमच्या आरक्षणात घुसू देणार नाही, कधी धनगरांना आदिवासींचं आरक्षण देणार नाही. त्यामुळे हा तुम्हाला माझा शब्द आणि चॅलेंज आहे.
मेरगळ ते जे काही वक्तव्य करत आहे ते विसरून गेले आहे का आमच्या कळवण भागामध्ये सटाण्याचे काही धनगर समाज या ठिकाणी मेंढरं घेऊन येत असतो आणि त्यांचे जे काही मेंढरं आहे आणि जे काही धनगर समाज आणि आदिवासी समाज हा काही ठिकाणी एकत्रित राहत आहे. यांच्या वक्तव्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे करत आहे. जसं मणिपूरची आपण घटना बघितली, मैती आणि कुकी अशा पद्धतीने दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून त्या ठिकाणी या गोष्टी करण्यात आल्या. आणि यांचं वक्तव्य असं आहे का तुमची अवकात नाही आहे. मग आमची अवकात नाही, तुम्ही आमच्यामध्ये येता कशाला? आम्ही आमच्या पद्धतीने जगतोय ना, तुम्ही आमच्यामध्ये कशाला येता? ते आमची अवकात मोठी आहे म्हणून हे आमच्याकडे भीक मागताय. जसं आता माननीय लकी भाऊ यांनी सांगितलं त्या पद्धतीने सर्व आदिवासी समाज आणि सर्व जे काही संघटना आहे सर्वजण सोबत राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा याचा इफेक्ट हा राजकारणावर पडणार आहे, हे मिंदे सरकार विसरून गेलेलं आहे. कारण 60 असे आमदार आहे जो आदिवासी समाज निवडून देतो, 60 त्यापैकी निफाड असेल, सिन्नर असेल, नांदगाव असेल, त्या ठिकाणी मालेगाव असेल, जे दादा भुसे वगैरे ज्या ठिकाणी राहतात ते आदिवासी समाजावर निवडून येतात. ते ते विसरून गेलेले असेल कदाचित, त्यांना ती आठवण करून देण्याची वेळ आदिवासी समाजामार्फत आलेली आहे आणि ते आम्ही नक्कीच त्या ठिकाणी दाखवू.
कसं आहे, आज हे मेरगळ साहेब जसे आज आदिवासी समाजासंदर्भात वक्तव्य करताय का आदिवासींची अवकात काय, अवकात म्हणजे ही काढण्याची वेळ त्यांची का आली? कारण ते आमच्याकडे मागताय, त्यांनाच हे कळालं पाहिजे का आपण ज्यांच्याकडे मागतोय आणि आपण त्यांची अवकात काढली पाहिजेत का?
याच्यामध्ये यांचं हे स्तर आहे हे लक्षात येतं, त्याच्यानुसार त्यांना त्यांची अवकात कळते, म्हणून ते आज अवकात काढत आहे. त्यानुसार त्यांच्याशी आम्ही काल संपर्क केला. संपर्क केल्यानंतर ते काय म्हणताय का आम्ही जाहीर माफी मागत आहे. जाहीर माफी मागून काय करताय तुम्ही? जर आमची अवकात काढतायत, अवकात काढून जर मीडियासमोर जर तुम्ही माफी मागताय तर आरक्षण का मागताय आमच्यामध्ये? धनगट आणि धनगर तुम्ही बाबासाहेबांना सुद्धा चॅलेंज करताय का जे धनगट आणि धनगर जो अक्षराचा बदल झाला, अहो बाबासाहेबांनी केलेलं कार्य हे संविधानानुसार दिसतंय आणि तुम्ही त्यांच्या मार्फत धनगर आणि धनगट या शब्दाचा अर्थ बदलताय. तर जो काल जो वक्तव्य केलं त्यांनी, त्या वक्तव्याला आम्ही वारंवार त्यांना कॉल करतोय का तुम्ही जाहीर माफी मागा, आणि मी मीडियाच्या मार्फत जाहीर करतो, जर त्यांनी आज संध्याकाळपर्यंत जाहीर माफी मागितली नाही तर आम्ही सर्व संघटना मिळून त्यांच्यावर उद्याच ॲट्रॉसिटी दाखल करणार, हे त्यांनी लक्षात घ्यावं व धनगर समाजाने आमच्यात घुसखोरी करू नये याशी त्यांना जाहीरपणे आम्ही मीडियासमोर सांगतोय. आणि इथून पुढं आदिवासी समाजावर जे टीकास्त्र करतील त्याच्यावर आदिवासी समाज काय करू शकतो हे आम्ही मीडियाच्या मार्फत नव्हे तर पूर्ण जगाच्या मार्फत पंतप्रधानांना जे मार्फत निवेदनं देऊन राष्ट्रपती काय करू शकता ह्या मार्फत आम्ही ते निवेदनातून आणि तीव्र आंदोलनातून दाखवून देऊ.
आपल्या आत्ताच ज्या विषय चालू झाला, धनगरांना आदिवासी समाजामध्ये आरक्षण, प्रथमतः सर्व आदिवासी बांधवाच्या वतीने मी सांगू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीत शासन असो किंवा कोणीही असो, आम्ही आमच्या आदिवासी समाजामध्ये धनगरांना कोणत्याही प्रकारचं घुसखोरी करू देणार नाही आणि कोणत्याही किमतीवरती घुसखोरी करू देणार नाही. आज आम्ही ह्या समाजाला इशारा देतो की धनगरांनी असा मुळीच प्रयत्न करू नये की आदिवासीमध्ये यांच्या घुसखोरी करणार. आणि मुख्यमंत्र्यांनी जो विधान केलेलं आहे ते त्यांनी त्वरित मागं घ्यावं की ह्या यांना आम्ही GR काढून आणि आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा जो विषय चालू आहे तो आम्ही कदापि, आमचे आमदार असतील हे कदापि सहन करणार नाही. आदिवासी समाजाला यांनी शासनाने अंत पाहू नये, नाहीतर आमचा हा समाज एकजुटीचा झालेला आहे. सडीतोड उत्तर ह्या येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आदिवासी समाज ह्या शासनाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही या आज पत्रकार परिषदेच्या वतीने सांगू इच्छितो.
आपल्या ते ज्यांनी ते धनगर समाजाचे जे नेते आहेत त्यांनी जे चुकीचं विधान केलेलं आहे, काय आदिवासींची अवकात नाहीये असं त्यांनी जे विधान केलेलं आहे चुकीचं, तर त्यांना मला एवढंच सांगायचं आहे का तुम्हाला जर आदिवासींची अवकात बघायची आहे तुम्ही समोर येऊन बोला ना, तुम्ही समोर येऊन बोला, तुम्हाला आम्ही जागेवर उत्तर देऊ. आणि तुम्ही काही एवढे मोठे नाही आहेत, तुम्ही आदिवासींची अवकात काढताय.
आदिवासींची संख्याच किती
तुम्हाला आदिवासींची संख्या, लोकसंख्या जर बघायची असेल तर तुम्ही आदिवासीच्या एखाद्या कार्यक्रमात उपस्थित येऊन बघा, तुम्हाला दिसेल ते, मग बोला तुम्ही.
त्यांच्या वक्तव्यावर यानंतर आपलं काय पाऊल असेल?
त्यांना एवढंच सांगायचं, त्यांनी सांगितलं का मी पण आदिवासी समाजाचाच आहे. जर तुम्ही आदिवासी समाजाचे जर आहेत तर तुम्ही हे चुकीचं विधान कसं काय केलं आपल्या जातीविषयी? जो आपण ज्या जातीतले आहेत त्याच्याचबद्दल चुकीचं विधान करणं चुकीचंच आहे ना.
संघटना ठरवतील आता पुढे.
संघटना ठरवतील आता पुढचं काय होईल ते, पण त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
नक्कीच मेरगळ यांच्या वक्तव्यावर सर्व आदिवासी संघटना या आक्रमक झालेल्या आहेत. दक्ष न्यूजसाठी संतोष विधाते, Nashik.